ए पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती प्रांत अध्यक्ष सना आंबेकर. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. ए पी एस पंच्याण्णव पेन्शन संघटनेची मागणी आहे, मागील आठ वर्षापासून आम्ही अनेक प्रकारचे आंदोलने केले. सत्तावीस राज्यात ही संघटना आहे. जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लाख ह्या पेन्शन संघटनेचे सभासद आहेत. आम्ही अनेक आंदोलने केले. पंतप्रधान साहेबांशी दोन वेळेस चर्चा झाली, श्रममंत्री साहेबांशी चर्चा झाली. आमची आता शेवटची अशी मागणी आहे की यावेळेस जे लोकसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये आम्हाला साडेसात हजार रुपये आणि त्याच्यावर महागाई भत्ता आणि पती पत्नीस मोफत वैद्यकीय सुविधा ह्या मागण्या आमच्या आहेत. ह्या मागण्या संदर्भामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय कमांडर राऊत साहेब, माननीय पंतप्रधान, माननीय श्रममंत्री, माननीय अर्थमंत्री आणि अनेक खासदार आणि मंत्री अशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तुमचा हा प्रश्न सोडवू. त्यासाठी आम्ही आज माननीय पंतप्रधान साहेब यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये विनंती केलेली आहे की येणाऱ्या त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमचा हा प्रश्न सोडवावा आणि एक हजार आठशे सातशे रुपये पेन्शनमध्ये आम्ही जगावं कसं, हा प्रश्न आमच्यासमोर फार गंभीर बनलेला आहे. आणि आम्हाला आशा आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये हा प्रश्न आमचा सुटेल. जर प्रश्न नाही सुटला तर आम्ही जेल भरो आंदोलन करू किंवा आत्मदहन करू. अशा प्रकारच्या आंदोलनाशिवाय आम्हाला मार्ग नाही. कारण घरात बसून आम्ही ज्येष्ठ झालेले आहेत, पासष्ट सत्तर वर्षाचे मुलं विचारत नाहीत. अतिशय वाईट परिस्थिती आहे आमची. सरकारनं अनेक योजना करून लोकांना ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन नाही, कुठलंही हे नाही, त्या लोकांना मदत करतात. लाडकी बहीण योजना असो किंवा त्यांना आम्हाला विरोध नाही आहे, करायला पाहिजे, पण आमचा पैसा सरकारकडे जमा आहे. आम्ही जेव्हा नोकरीला होतो त्यावेळेस आमच्या पगारातून बाराशे, आठशे, सातशे, आठशे रुपये कपात झाले आहेत. ते पैसा सी पी एफ ओ Delhi यांच्याकडे जमा आहे. तो पैसा तर जमा आहे, त्या पैशावर जे व्याज मिळते त्या व्याजातून तुम्हाला आम्हाला साडेसात हजार रुपये आणि महागाई भत्ता देऊ शकतात. अशा प्रकारचं आम्ही पूर्ण त्यांना हे निवेदनही दिलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की कशा प्रकारे देता येईल. आम्ही आशा करतो की ह्या अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न सुटेल. जर नाही सुटला तर आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, आम्ही रस्त्यावर येणार आणि आत्मदहनही करणार. यासाठी आमच्या लोकांनी सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेंशन एसोसिएशन नांदेड़ जिले से हम निवेदन है, आज पंतप्रधान को निवेदन देने वाले हैं हमारे पेंशन के बारे में. और हमारा जो संघर्ष है, गए आठ साल से संघर्ष चल रहे हैं और पाँच सौ, तीन सौ, दो सौ रुपये पेंशन में निवारा नहीं होता हमारे बाल बच्चों के अंदर. अब जब नौकरी करते तो हमारा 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 घर में सम्मान था, अब नौकरी छोड़ने के बाद हमारा सम्मान नहीं रहा. इसलिए ये टुटपुट पेंशन में हमारा जीवन गुजारना बहुत मुश्किल है. इसलिए हम पंतप्रधान को आज पूरे भारत भर से हमारा लेटर दिए कि हमारा ये आने वाले अर्थसंकल्प है, बजट सेशन है, उसमें हमारा को हमारा प्रोविजन करना, तो हमारे को ज़्यादा से ज़्यादा पेंशन देना. इतना ही हम पंतप्रधान को निवेदन के माध्यम से कलेक्टर को भेज रहे हैं सर.